जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. जंगल आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचे.
कडगाव वन विभागाच्या कार्यालयावर शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा. भुदरगड तालुक्यातील कडगाव वन विभागाच्या कार्यालयावर हजारो शेतकऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी आक्रोश मोर्चा काढला. सोमवारी सकाळी अकरा वाजता तिरोडे फाट्यापासून मोर्चाला सुरुवात झाली. यामध्ये कडगाव पाटगाव विभागातील शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. वन विभागाच्या विरोधात घोषणा देत मोर्चा कार्यालयावर आला व कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी ठिय्या मांडला. यावेळी शेतकऱ्यांनी आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या. आपल्या मागण्या मान्य न झाल्यास वन विभागातील अधिकाऱ्यांना डांबून ठेवू, तसेच कर्मचाऱ्यांना गावात प्रवेश दिला जाणार नाही, अशी भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतली. मागील आठवड्यात मोर्चाचे निवेदन देऊनही जिल्ह्याचे उप वन संरक्षक जी गुरुप्रसाद उपस्थित न राहिल्याने आंदोलन शेतकऱ्यांच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करण्यात आला. शेतकऱ्यांची संतप्त भूमिका पाहून वन क्षेत्रपाल पल्लवी चव्हाण यांनी आंदोलनकर्त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला. वन संरक्षक जी गुरुप्रसाद यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधला. एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात वन विभागातील सर्व शेतकऱ्यांची बैठक घेऊन विविध मागण्या सोडवण्याचे आश्वासन जी गुरुप्रसाद यांनी दिले. त्यानंतर शेतकऱ्यांचे हे आंदोलन काही दिवसांकरिता स्थगित करण्यात आले. माजी सरपंच प्रकाशराव डेळेकर, बाळासाहेब भालेकर, शिवसेना जिल्हा उपप्रमुख प्रकाश पाटील यांनी मोर्चाचे नियोजन केले. एकरी एक लाख रुपये नुकसान भरपाई मिळावी, नुकसानग्रस्त पीक क्षेत्राचे शंभर टक्के पंचनामे करावेत, तसेच वन्य प्राण्यांपासून संरक्षण व्हावे या प्रमुख मागण्यांसाठी शेतकऱ्यांनी मोर्चाचे आयोजन केले होते. मागील आठवड्यात मोर्चाचे निवेदन देऊनही जिल्ह्याचे उप वन संरक्षक गुरुप्रसाद उपस्थित न राहिल्याने आंदोलनकर्त्यांच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी के पी पाटील, के जी नांदेकर, धनाजीराव देसाई, सत्यजितराव जाधव, राहुल देसाई, संदीप वरंडेकर, नंदू ठाकूर, अनिल तळकर, ॲडव्होकेट संतोष मळवीकर, संदीप देसाई, दशरथ धम्मरक्षित आदींनी वन विभागाच्या कारभाराबाबत तीव्र शब्दात भावना मांडल्या. यावेळी संदीप वरंडेकर, केना पाटील, विलासराव कांबळे, काशीनाथ देसाई, शहाजी देसाई, मधुकर पाटील, विश्वजित जाधव, प्रकाश सुतार, सुशांत ताम्हणेकर यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलीस निरीक्षक किरण लोंढे, उपनिरीक्षक विठ्ठल शेळके यांच्या नेतृत्वाखाली पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. Live Maharashtra नाईनसाठी भुदरगड प्रतिनिधी.